येळ्ळूर येथे 14वे मराठी साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी साहित्य संमेलनाचे खास आकर्षण ठरले ते सिने अभिनेते सयाजी शिंदे. सयाजी शिंदे यांनी कवी संमेलनाच्या अखेरीस उपस्थिती लावली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अभिनेते सयाजी शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. संमेलनाच्या पाचव्या सत्रात त्यांची प्रकट मुलाखत घेण्यात आली. प्राध्यापक डॉक्टर मनीषा नेसरकर यांनी सयाजी शिंदे यांची ही प्रकट मुलाखत घेतली.
कृष्ण आलेला आहे असा उल्लेख केला गेला. सारेच कृष्णाच्या प्रेमात असतात, तसं तुम्ही सारेजण या कृष्णाच्या प्रेमापोटी इथं जमलेले आहात. कन्नड, मल्याळम, इंग्लिश, गुजराती, हिंदी इत्यादी इत्यादी म्हणते मी, कारण अजूनही काही भाषातून सिनेमे आहेत की नाही असतील कदाचित. इतके सिनेमे तुम्ही केले, तेही इतक्या विविध भाषांमधून, तर हा एवढं यशाचं मोठं शिखर तुम्ही गाठलं, कशी झाली या प्रवासाची सुरुवात?
नमस्कार. आपण गप्पा मारणार आहोत. भाषण करायला आवडत नाही, त्यामुळे आपण भाषणाचे सूरच नको लावूया. आता माझे अनुभव सांगतो असं वगैरे मी काही करायचं नाही आहे. आपण फार साध्या गप्पा मारूया आणि सगळ्यांनी मिळून गप्पा मारूया. आल्यालाच एकदम माझी कृष्णाशी तुलना केली तर मी कृष्णा एवढा चालू असं नाही म्हणणार मी, पण कृष्णा एवढा हुशार नाही आहे असं मात्र मी नक्की म्हणेन की एक साधा आपला माणूस आहे.
पण कृष्णा इतके आकर्षक नक्कीच आहात.
सगळ्याच कलावंतांना आयुष्यात फार चांगलं काही म्हणजे फार ग्रेट सारखं सारखं करता येत नाही. प्रत्येक खेळाडू नेहमीच ग्राउंडवर गेला की सेंचुरी मारू शकत नाही. तसंच असतं की सगळ्याच कलाकृती आपल्या चांगल्या होत नाहीत, पण आपण प्रयत्न चांगला करण्याचा असतो एवढं मात्र नक्की आहे.
सर, चित्रपटातच करिअर करावं असं का वाटलं? काय प्रेरणा होती यामागची?
चित्रपटात करिअर नव्हतं करायचं मला, मला अभिनेता बनायचं होतं. आणि ते कॉलेजमध्ये असतानाच मला नाटकाची आवड लागली आणि ठरवलं की आपल्याला अभिनेता व्हायचं. तेव्हा नाटकात जायचं होतं खरं, पण 17 वर्ष नाटक केलं तेव्हा असं ठरवलंच नव्हतं की कसंही करून चित्रपटात जायचं आहे. पण योगायोगानं चित्रपटात गेलो आणि एक ठरवलं होतं की जिथं काय करायचं ते चांगल्या रँकमध्ये करायचं, टॉप 10मध्ये आपण असावं असं नेहमी वाटतं. उगाच सतत वाटलं होतं मला की नेहमी 1000 लोकं धावत असतात आणि आपल्याला जर टॉप 10मध्ये जायचं तर आपल्याला 9990 लोकांना हरवण्याची ताकद असली पाहिजे, तर आपण टॉप 10मध्ये जातो. तर तो आदर्श घेऊन ठेवत होतं की उगाच कुठेतरी काहीतरी काम करायचं नाही, चांगलं काम करायचं. आणि आयुष्यात कधी अगदी वडे विकण्याचं काम असावं, चहा विकण्याचं असावं, कुठलंही असावं, पण ते टॉप 10मध्ये आपण जाण्यासाठी प्रत्येकानं करावं असं मला वाटतं की उगाचच गर्दीत जास्त राहण्यापेक्षा आपण जरा चांगल्यात चांगल्यातलं चांगलं करण्याचा प्रयत्न करणार. त्या इच्छेपोटी चित्रपटात आलो.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, LIC, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org.
तुम्ही जे स्ट्रगल केलं त्याचं स्वरूप काय होतं, थोडं उलगडून सांगाल का?
स्ट्रगल म्हणजे मी स्वतःला घडवत चांगलं बनवत गेलो. असं काही लगेच मला बोलवलं असतं तर मी काहीच केलं नसतं ना. मला प्रश्न केला मी स्वतःला की मला नट लोकांनी का म्हणावं, असं काय आहे माझ्याकडे की त्यांनी लगेच मला बोलवावं. मग मी तिथे तपासत गेलो, मग मला कळलं की मला बाराखडी येत नाही, नंतर मला साहित्याचा अभ्यास नाही, नंतर मला अभिनयाचा अभ्यास नाही, मग मला इतर मराठीतलाच विचार केला तर मराठीत कितीतरी स्लँग शैली आहेत वेगळ्या, त्याचा अभ्यास करायला पाहिजे. मग जुनी नाटकं वाचली पाहिजेत. आपल्यातला तमाशा कला वेगळी आहे, भारूड वेगळं आहे, नाटक वेगळं आहे, ऐतिहासिक नाटक वेगळं आहे, सामाजिक आहे, पौराणिक आहे, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, विनोदी अभिनय आहे, हे सगळं समजून घेत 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 गेल्यानंतर आपण समृद्ध होत जातो. आणि जेव्हा समृद्ध होतो तेव्हा कळतंय की आपल्याला अजून खूप छोटे आहोत, आत्ता कुठे सुरुवात झाली आपली, ही भावना तयार होते, त्यापोटी आपल्याला अजून करावं असं वाटतं. तर असा तो स्ट्रगल असतो. तर स्ट्रगलच खरा जास्त चांगला असतो आणि अजून स्ट्रगलच चालू असावं माणसाचा, त्याचं काही डेस्टिनेशन नाही ना.
सर, एका शेतकऱ्याच्या कुटुंबात तुम्ही जन्माला आलात. एका ठराविक वयात मुलांना सेटल व्हावं, कुठेतरी कमाई करावी, संसार करावा, ही सर्वसामान्य कुटुंबाची अपेक्षा असते. अशी तुमच्या कुटुंबियांची अपेक्षा होती, विरोध झाला की पाठबळ मिळालं, काय सांगताय?
नाही, मी कधी असं घरी सांगितलं नव्हतं आता चाललो मी करिअर करायला, मी नट बनायला चाललोय, आता मला सपोर्ट करा घरचे, असं कधी काय बोललो नव्हतो. मी पाटबंधारे खात्यात जमीन गेली म्हणून वॉचमनची नोकरी मिळाली तेव्हा मी हा अभ्यास सुरू केला होता. 3 वर्ष जेव्हा मी वॉचमन होतो तेव्हा मी कॉलेज करत होतो, तेव्हा मला अभिनय साधना पुस्तक हातात मिळालं होतं. त्यानंतर मी क्लार्क झालो, त्यानंतर मी शिक्षक झालो, त्यानंतर मी बँकेत काम केलं. आणि हे करत असताना घरातल्यांचं म्हणणं बरोबर असतं ना, पहिलं तुम्ही पोटासाठी नीट जगता आलं पाहिजे तुम्हाला, तर त्यानुसार मी काम करत होतो. आणि मला असं वाटतं की 8-10 24 तासाचा दिवस असतो, तर त्यातले 8-10 तास नोकरी करायला लागते, त्यानंतर 2-3-4 तास खाणंपिणं येणं जाणं लागतं, त्यानंतर 12 तास असतात ना आपल्याकडे, तर त्याचा उपयोग करून मला व्हायचं होतं. त्यामुळं असं घरच्यांचा विरोध करावा असं त्यांच्याकडे जागा ठेवली नव्हती मी, आणि तसं काम करत होतो. त्यामुळं आता म्हणायचं कधी की किती दिवस हे असं चालणार, ह्याच्यातनं काय होणार, कारण खूप पेशन्स बघायला लागतात ना.
मिनिमम 5 ते 10 वर्षाच्या आत ज्यांना ज्यांना सक्सेस मिळतो ते लोक जास्त दिवस टिकत नाहीत. ज्यांनी ज्यांनी मिनिमम 5 वर्षांनी जास्तीत जास्त 10-15 वर्ष स्ट्रगल केलेलं आहे त्यांच्या आयुष्यातला जो सक्सेस आहे, यश आहे, ते जास्त दिवस टिकणार असतं, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. माझ्याकडे दोन वाक्य होती की well begun is half done. पहिलं जे करू ते 50% झालं पाहिजे चांगलं. आणि hasty climbers have sudden fall असं एक वाक्य होतं की घाईघाईनं वरती जाणारे लवकर पडतात. तर सुदैवानं मला पहिलं नाटक मी झुलवा केलं, त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले होते, त्याच्यासाठी मी अभ्यास खूप केला होता, नाटकाच्या आधी अभिनयासाठी अभ्यास केला होता. त्यामुळं मला पहिलं झुलवा नाटक केलं त्याला बेस्ट ॲक्टरचं अवॉर्ड मिळालं होतं, पहिलं व्यावसायिक नाटक केलं त्याला बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळालं होतं, पहिली मराठी फिल्म केली त्याला बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळालं होतं, पहिली हिंदी फिल्म केली त्याला बेस्ट विलन अवॉर्ड मिळालं होतं. प्रत्येकाच्या आयुष्यात अंधार आहे आणि त्यांना प्रकाशात यायचं आहे. अंधार उजळण्यासाठी जळतात जीवाने सगळे, जो वीज खुपसतो पोटी तो एकच जलधर उसळे. ज्याची will power जास्त चांगली आहे तो पाणी लागल्याशिवाय थांबत नाही, तर त्याला यश म्हणायचं.
वाह, क्या बात है, क्या बात,
तसं प्रत्येक गोष्ट इतकी मनापासून इतकी जीव तोडून करायची की मला पहिला सिनेमा भारती नावाचा मिळाला होता, तो सुब्रमण्यम भारती, संत तुकाराम जसे आपल्याकडचे तसे तिकडचे सुब्रमण्यम भारती होते. तर त्यांचा रोल मला जेव्हा माझ्याकडे आला होता तेव्हा पहिल्याच सिनेमाला मी प्रॉम्प्टिंगशिवाय काम करत होतो आणि 4 महिने आधी त्याच्या डायलॉगवरती काम सुरू केलं होतं.
ग्रेट,
एक एक ओळ हजार हजार वेळा ऐकली होती आणि ती समजल्याशिवाय पुढे जायचं नाही ह्या इच्छेनं करत गेलो.
ग्रेट.
आणि तो सिनेमा कमल हसन करणार होता, रजनीकांतला द्यायचा होता, नाझरपासून सगळ्यांना वाटत होतं की हा रोल आपल्याला मिळावा आणि तो माझ्याकडे आला आणि तो 100 दिवस चालला आणि त्याचा आत्मा माझ्यात आला असं लोक समजायला लागले.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.